तर अजित पवार पुण्याचे पालकमंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी जे पूर्वीचे पालकमंत्री होते चंद्रकांत पाटील यांनी जे निधी प्रस्ताव दिला होता त्याला स्थगिती दिली आणि त्यांनी आता तक्रार केलेली जिल्हाधिकाऱ्यांकडे की आता जे पालकमंत्री अजित पवार हे आम्हाला निधी देत नाही, त्यांची तक्रार केली आणि 800 कोटी रुपये जे राष्ट्रवादी त्यांच्या गटाचे आहेत.
नाही, ही काय अशी काही तक्रार मी काय ऐकली नाही. त्या कमिटीचा मी एक सभासद आहे, त्याची मिटिंगही झाली नाही. मिटिंग होईल त्यावेळेला हे सगळे विषय पुढे येतील, तेव्हा चर्चा करू. आज नुसती अशीच बाहेरची चर्चा आहे.
साहेब, लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या आणि जागा वाटपासंदर्भात.
सर, भारतीय जनता पक्ष आता विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघात सिने अभिनेत्यांना निवडणूक लढू पाहत आहे. त्यांनी माधुरी दीक्षितांना ऑफर केली. खडकवासला विधानसभा मतदारसंघातून नाना पाटेकर लढू इच्छितात, काय सांगाल?
असं काही नाना पाटेकर जाऊ इच्छितात ही तुमच्याकडनंच मला माहिती कळली. खडकवासला मतदारसंघ माझ्या जवळ आहे. नाना पाटेकरांचे माझे घनिष्ठ संबंध आहे, पण मी हे अजिबात ऐकलेलं नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.